LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मुंबईला कंगाल करायचं, महाराष्ट्र कंगाल करायचं असं संजय राऊत यांनी आरोप केले.
नाही, मला वाटतं शिवसेनेला म्हणजे दुसरा काय त्यांच्याकडे विषय आहे? निवडणुका आल्या मग त्या नगरपालिकेच्या असो का महापालिकेच्या असो का कुठल्या विधानसभेच्या असो, त्यांना एकच आहे, बस मुंबईला तोडायचं आहे महाराष्ट्रापासून. अहो, तुम्हाला कोणी सांगितलं? असे वेड्यासारखे स्टेटमेंट वारंवार का करतात? देवेंद्रनी सांगितलं कोणाच्या बापाची हिंमत नाही की मुंबईला महाराष्ट्रातून तोडेल. पण आपल्याकडे काही मुद्देच नाही, आपलं काही कर्तृत्व नाही. 2.5 वर्षामध्ये आपण घरामध्ये झोपा जोडल्या आणि आता काहीतरी येऊन बाहेरून फक्त एकच विषय, मुंबईला तोडायचं आहे, मुंबईला तोडायचं आहे. दुसरा विषय संविधानाचा आहे, तो असाच आहे. माननीय मोदींनी वारंवार सांगितलं आणि देशातल्या त्यांचा विश्वास आहे, संविधान बदलायचं आहे. आता एक नवीन आयटम आता निघालेला आहे, नवीन कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. खोट्या बातम्या काही द्यायच्या, खोट्या बातम्या पेरायच्या, जनतेमध्ये काहीतरी वेगवेगळं काहीतरी पेरायचं आणि अशा दृष्टीने प्रचार करायचा, कारण स्वतःचं कर्तृत्व काहीच नाही आहे. पवार साहेबांनी 60 वर्षामध्ये काही केलेलं नाही. हे महाशय आपले ठाकरे साहेब 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, घराच्या पायरी त्यांनी ओलांडली नाही, मंत्रालयाची पायरी ते चढले नाही आणि आता सांगतायत मुंबई तोडणार आहे, संविधान बदलणार आहे. खोट्या बातम्या पेरल्या जात आहेत.
सर, एक प्रश्न.